या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
जय श्रीराम. या सिद्धेश्वर वुमन पॉलिटेक्निकल इथे आठ आठ मुलींना एका जिहादीने एका जिहादीने लव जिहादमध्ये फसवलं होतं. त्यासाठी आज हे मोठं आंदोलन पुकारलं होतं. सर्व सर्व हिंदू बंधू बंधू म्हणून या आंदोलनात कमीत कमी हजारो हजार लोक, हजार मुलं इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांची भावना एकच आहे की आपल्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजेत. त्यासाठी मी रस्त्यावर उतरलं. त्यावेळेस C C P S C P साहेबाला निवेदन दिलं, परंतु हे आम्ही आंदोलन पुकारल्या पुकारल्या पोलिसांना जाग आली, नाहीतर पोलीस आठ दिवस झालं कोणत्याही प्रकारचं दखल घेत नव्हते. C C P S C P साहेबांनी दखल घेतली आणि आज गुन्हा दाखल करण्यात आला. आज गुन्हा दाखल केला आणि त्या जिहादीला आज अटक केलेली आहे. पहिला मोठा आम्हाला यश आलेलं आहे आणि प्रिन्सिपल साहेबांनी सांगितले की आम्ही कुठल्याही प्रकारे कुठल्याही जिहादीला आम्ही कामावर घेत नाही, एवढा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण इथं आंदोलन स्थगित करत आहोत. पण आम्हाला पुढे जाऊन भविष्यात भविष्यात जर पुढे जाऊन जर आम्हाला त्यांनी जर परत जर जिहादीला ठेवले कामाला तर आम्ही याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून त्या जिहादीला इथं फाटकाच्या आत.
कॉलेजमध्ये एक लव जिहाद प्रकरण झालेलं आहे. आम्ही गेल्या गेल्या वेळेस सुद्धा एका मुलाने तीन मुलीबाबतीत अशी घटना घडली होती, तेव्हाही आम्ही इथं येऊन तक्रार केली होती, पण तेव्हा ह्या प्रिन्सिपलला अजून जाग आले नाही. त्यामुळे आज आम्ही हिंदू जनाक्रोश मोर्चा या शाळेवर काढलेला आहे. इथं एक लांडा जो जिहादी आहे त्याने आठ मुलींवर जिहादी जिहादी प्रकरण केलेलं आहे व त्यांना जिहादामध्ये अडकवलेलं आहे. तरी आम्ही या प्रशा या सिद्धेश्वर पॉलिटेक्निक शाळेला आम्ही इथं आता शांततेनं निवेदन दिले आहे की इथून पुढे तुम्ही इथल्या कुठल्याही इथं असला कुठलाही जिहादी प्रकार व्हायला नाही पाहिजे व आपल्या स्टाफमध्ये कोणताही जिहादी इथं असला असायला नाही पाहिजे. इथून पुढे कोणतेही कृत्य या शाळेमध्ये घड घडायला नाही पाहिजे. इथून पुढे असं कृत्य घडलं तर आम्ही हे पॉलिटेक्निक शाळा बंद बंद करण्यासाठी मोठा आक्रोश करू. आज ही जी घटना घडलेली आहे आम्ही हे वरतीपर्यंत हे प्रकरण नेणार आहे आणि जोपर्यंत त्या जिहादाला कठोरची कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आज आत्तापर्यंत शेळगीमध्ये भरपूर प्रकार घडलेले आहेत. आम्ही आम्ही कंटिन्यू या गोष्टीमध्ये सदैव कार्यरत असतो व सकल हिंदू सकल हिंदू समाज हे आमच्या सोबत असतं. तरी आपण हे आपल्या परिसरात सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यावं, आपल्या माता बहिणींकडे लक्ष द्यावं, आपल्या परिसरात लक्ष द्यावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.